मंडळी जय शिवराय. आणि आपण सध्या ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण म्हणजे खंडोबा रायाचं ठिकाण. हे जे पठार बघताय, संपूर्ण ड्रोनचं दृश्य तुम्हाला दाखवतो. याच पठारावरती खंडोबा राया साक्षात या ठिकाणी विराजमान होते. आणि आता जे मंदिर आपण बघू किंवा आतले जे अवशेष बघू तर हे सगळं भग्न अवस्थेत आहे सध्या तरी. आणि सध्या साताऱ्यामध्ये मोठं मंदिर त्या ठिकाणी खंडोबारायाचं उभारलेलं आहे आणि त्या ठिकाणी पूजापाठ या सगळ्या गोष्टी होतात. पण इथं हे मंदिर या अशा अवस्थेत का पडलेलं आहे या सगळ्या गोष्टी जाणून घेऊ. सध्या आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, शहराच्या अगदी एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्या महामार्गाच्या साधारण एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती हे पठार आहे आणि या पठारावरती हे मंदिर आहे. पुरातन वास्तू आहे, पुरातन मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे, पण ते सगळं भग्न अवस्थेत आहे. मग हे कोणी पाडलं, मुघलांनी पाडलं की इंग्रजांनी पाडलं, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊ. कारण की 1766पर्यंत हे मंदिर वस्तुस्थिती याची चांगली होती, पण त्यानंतर हे मंदिराचे अवशेष अशा पद्धतीने पडलेले आहे. आपण सगळ्या गोष्टी बघू. सध्या पठारावरती आलेलो आहे आणि जाऊ मंदिराकडं. हा बघा, हा पठार इतका मोठा पठार आहे, इथं गाडी घेऊन यायला थोडीशी अडचण आहे, कारण की पूर्ण कच्चा रस्ता आहे. एक थोडं एक 400-500 फूट जर बघितलं, मीटर बघितलं तर त्या ठिकाणी गाडी येते, पण बाकी सगळा छोटी गाडी आणायचं म्हटलं तर अवघड आहे. आणि हा परिसर आहे खंडोबारायाचा. इथंच खंडोबाराया साक्षात होतं, मंदिर होतं, साक्षात खंडोबाराया या ठिकाणी होते. आपण जेजुरीच्या खंडोबाला जातो, दर्शन घेतो. साताऱ्याच्या खंडोबाची देखील प्रसिद्धी मोठी आहे आणि मोठं चर्चेचं मंदिर आहे. पण जी जुनी वास्तू आहे त्याकडं दुर्लक्ष का, या वास्तूकडं दुर्लक्ष का, हा सगळ्यात मोठा गांभीर्याचा प्रश्न आहे. कारण की ज्या ठिकाणी भगवंत स्वतः होते, हा रस्ता आहे आणि साक्षात ज्या ठिकाणी भगवंत होते त्या ठिकाणालाच आज का महत्त्व नाही, आज कोणीच इथं नाही. नेमकं काय असं घडलं होतं की ज्या गोष्टीमुळे इथल्या देवालासुद्धा हा डोंगर उतरून खाली जावा लागला, या देवालासुद्धा लोकांनी खालच्या गावामध्ये नेलं, काय असं घडलं असेल? ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी पण कमेंट करून सांगा. हे बघा, हे अवशेष जे बघताय तुम्ही, हे सगळं दगडं जुने जे अवशेष आहे पुरातन हेमाडपंथी मंदिर, तर ते हेमाडपंथी मंदिर होतं. आजूबाजूला झाडं आहे, रंगरंगोटी केलेली, बाकी काही नाही, कुठलंच नाही. हे सगळे बघा प्रवेशद्वार होतं. छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज लावलेला आहे.
खरं तर या गोष्टीकडं आर्कोलॉजिकल डिपार्टमेंट सपशेल या ठिकाणी दुर्लक्ष करताना दिसतं, कारण की जुन्या वास्तू आणि ऐतिहासिक गोष्टी या आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटला गरजेच्या असत्या आणि ते लोक त्याच्यात जास्त लक्ष घालतात. पण मला तरी वाटतं सध्या ज्या चांगल्या दिसणाऱ्या वास्तू आहे त्याच्याकडंच फक्त, म्हणजे जिथून मिळकत आहे आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटला, जिथून मिळकत आहे त्याच गोष्टीकडं ते फक्त लक्ष देत आहे. ह्या ज्या पुरातन आहे वास्तू त्यांच्याकडं सपशेल दुर्लक्ष आहे आणि याच्याकडं लक्ष दिल्या गेलं पाहिजे. बाहेरून तुम्हाला मंदिर दाखवतो. हे बघा, ही मंदिराची वस्तुस्थिती सध्या. याला माझ्या मते 3 प्रवेशद्वार आहे तिन्ही साईडने. आतमध्ये पण जाऊन तुम्हाला दाखवतो. याला काय म्हणता येईल नेमकं, कारण की जुनी जुनी म्हणजे जुनी कलाकृती याच्यावरती पूर्ण. याला बघा तडा गेलेला आहे इथं, हा तडा गेलेला आहे, म्हणजे याला कलर वगैरे करून आता इथं ठेवलेलं आहे. खाली हा जर पठार बघाल तुम्ही, हे संपूर्ण छत्रपती संभाजीनगर शहर आहे. इकडं इकडं कॉलेज वगैरे, आणि या पठाराच्या अगदी कडेला हे मंदिर आहे. आता इथं प्रवेशद्वार 2 आहे, 3 नाही 2 आहे, मी 3 म्हटलो मगाशी, पण 2 प्रवेशद्वार आहे आणि हा समोरचा आहे. आपण इकडनं पण जाऊ, पलीकडनं पण तुम्हाला दाखवतो. मंदिरात जातोय, मंदिराचा हा प्रवेशद्वार आहे आणि चप्पल बूट बाहेर काढून, जे कोणी भविष्यात येतील त्यांनी चप्पल बूट बाहेर काढू नये, कारण की साक्षात खंडोबा आतमध्ये आणि भगवंताच्या दारात आल्याच्या नंतर या गोष्टी बाहेर ठेवलेल्या बऱ्या. हे बघा, अगोदर मंदिर असेल त्यावेळेस कशी स्थिती असेल इथं. हे सगळं हेमाडपंथी दगडं बघा तुम्ही, पुरातन दगड आहे, जुन्या पद्धतीने कोरीव काम केलेले. कोरीव काम कमी आहे पण बऱ्यापैकी दगडं जर बघितले तर हे सगळे जुन्या काळातले. आता खरं जर कौतुक करायचं म्हटलं तर सातारा किंवा सातारा तांडावरच्या गावातील लोकांचं करायला पाहिजे की त्या लोकांनी हे सगळं कलर काम रंगरंगोटी इथं केलेली. बाहेर जे अवशेष तुम्हाला दाखवले दगडाची पडझड झालेली, हे याच्याहीपेक्षा बेकार होतं, याच्याहीपेक्षा अवघड होतं. ह्या गावातल्या लोकांनी हे सगळं इथं काही दगडं उचलून ठेवलेले, काही कलर देऊन ठेवलेला आहे. हा भगवा रंग असेल, पांढरा रंग, पिवळा रंग, हे रंग इथल्या गावातल्या लोकांनी मारले. आणि खंडोबारायांची मूर्ती इकडं दाखवा, साक्षात भगवान खंडोबा. हे देवा, निवडणुकीचे प्रचार बॅनर अगदी देवाच्या चरणी अर्पण केले, पण निवडणूक झाली की देवाकडं दुर्लक्ष होतं हे सगळ्यांनाच माहिती. बघा कोणीच नाही. आता आपल्याला माहिती आहे मंदिरात देवासमोर पैसे पडलेले असले म्हटल्यावर ते जास्त वेळ टिकत नाही, पण इथं सगळं काही जसं तसं पडू नये. क्वचित कोणीतरी येत असेल, पूजापाठ करत असेल, किंवा जो हप्त्यातून एक वार राहतो त्या वारी देवाला यायचं आणि पूजापाठ करायचं, अशा उद्देशाने इथं कोणीतरी येत असेल पूजापाठ करायला. देवाची मूर्ती बघा. आता असं ऐकण्यात आहे की इथली जी प्रॉपर जी मूर्ती होती जुनी, ती मूर्ती खालच्या मंदिरात आहे साताऱ्याच्या, सातारा गावातल्या. खंडोबारायाचा टोप, जी जुनी टोपी, ही टोपी जुनी नाही म्हणतायत माझ्या मते, ही नवीन असणार आहे, कारण की हिच्यावरचं जे काम आहे हे सगळं नवीन दिसतंय. वरती जर बघाल तुम्ही तर फक्त या मंदिराच्या म्हणजे जिथं देव आहे विराजमान त्याच जागेवरती हे घुमट आहे. बाकी बाहेरच्या परिसरात सगळं पडझड दिसेल तुम्हाला. पुन्हा दाखवतो तुम्हाला बाहेरचा परिसर. एक भगवा ध्वज आणि हे अशा पद्धतीने कॉलम, हे प्रवेशद्वार. अगदी छोटं मंदिर होतं आणि याच छोट्या मंदिरात पूर्वी लोक दर्शनाला यायची मान्यता होती खंडोबारायाची. याची जी ऐतिहासिक किंवा एखादी पारदर्शक बाजू आहे किंवा जी कथा आहे ती कथा अजून कुठंतरी म्हणजे ऐकण्यात आलेली नाही आहे, त्याच्यामुळे मलाही या गोष्टी पूर्ण माहीत नाही. पण आज सहज भेट द्यावं वाटलं, कारण की या खंडोबाचा एक मोठा इतिहास आहे, पण तो अजून समोर नाही जनतेच्या. पण मंदिर दाखवणं गरजेचं आहे, कारण की ज्या ठिकाणी खंडोबाराया वास करायचे त्याच मंदिराची अवस्था अशी झाली. आणि मला तरी वाटतं या औरंग्याचंच काम असेल, औरंग्याने हे मंदिर या ठिकाणी तोडफोड केलेलं असणार आहे, कारण की पठाराच्या एकदम किनाऱ्यावरती हे मंदिर आहे. कडे पठार म्हणून असा या पठाराचा उल्लेख आहे आणि याच पठारावरती खंडोबाराया आहे. इथे एक छोटीशी मूर्ती आहे. मूर्त्या कशाच्या आहेत त्याच कळायला मार्ग नाही, कारण की चेहरा बघितला तर चेहरा कुठल्याच पद्धतीने दिसत नाही.
सगळं काही तोडफोड आहे. आता हे तो ज्या प्रवेशद्वारातून आपण आलो तो पहिला होता प्रथम दर्शनी, आणि हा दुसरा जिकडून आपण खाली आलो रस्त्याने, हा वरती पठारावर जाणारा रस्ता. इथं झाडं झुडपं आहे. हे बघा इथले अवशेष, हे सगळं बघणं अवस्थेत पडलेलं आहे. पलीकडे तुम्हाला मंदिराच्या पाठीमागे ज्या रूम आहे त्या दाखवतो. आता मंदिराच्या पाठीमागची बाजू दाखवतो. आता हे कदाचित इथं खोल्या असतील जुन्या किंवा काय असेल काही का माहिती नाही, पण जे कोणी व्हिडिओ बघाल ना त्याला जर पूर्ण इतिहास माहिती असेल तर 100% तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपण या मंदिराचा इतिहास व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करू. पण हे बघा, हे सगळे दगडाचे अवशेष पडलेले सध्या. ही पाठीमागची बाजू मंदिराच्या. हे बघा या रूम, अशा पद्धतीने रूम असतील कदाचित इथं, आणि ह्या सगळ्या पडलेल्या, आता पडलेल्या अवस्थेत तुम्हाला दिसतील. बरेच लोक या ठिकाणी येऊन गेलेले असतील, बरेच भविष्यात येणारे असतील, तर नक्की भेट द्या. आणि या मंदिराचा लवकरात लवकर जीर्णोद्धार झाला पाहिजे या उद्दिष्टानं काम करा, कारण की सातारा गावातील लोक, सातारा तांड्यातील लोक परिश्रम घेत आहे, कुठेतरी सुधारण्याचा प्रयत्न करताय. पण मुळात पुरातत्व विभाग हे काय झोपू नये, हे यांनी का लक्ष द्यावं नाही, कारण की सरकारने या गोष्टीकडं गांभीर्याने बघितलं तर हे हिंदू धर्मांचं प्रतीक खंडोबा राया आणि कुलदैवत मानलं जातं. या खंडोबा रायाचं मंदिर या ठिकाणी उभारलं गेलं पाहिजे असं तरी मला वाटतं. तर आपण होतो खंडोबा रायाच्या मंदिरात आणि हा मंदिराचा संपूर्ण परिसर दाखवला तुम्हाला. सध्या आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सातारा तांडा आणि सातारा गाव ओलांडून या ठिकाणी टेकडी आहे. तर याच टेकडीवरती खंडोबा रायाचं पुरातन मंदिर होतं. या मंदिराचे अवशेष बघितले तर पूर्णपणे पडलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एवढीच विनंती आहे की सरकारने या गोष्टीकडं गांभीर्याने घेण्याची गरज आहे, कारण की आज बघितले तर बरेचसे जुन्या वास्तू या उकरून काढल्या जातात, पण जी जुनी वास्तू खरी रिअल दिसती तीच वास्तू आपण गांभीर्याने घेत नाही. पुरातत्व विभाग याच्याकडं साफ दुर्लक्ष करतं, गावकऱ्यांना पुढाकार घ्यावा लागतो आणि हे मंदिर कुठेतरी उभं करावं लागतं. मग सरकार कधी येणार, पुरातत्व विभाग कधी येणार? ज्यावेळेस गावकरी इथं मंदिर पूर्णपणे उभं करून इथं दानपेटीत ज्यावेळेस पैसे येतील त्यावेळेस पुरातत्व विभाग येईल आणि मग त्याच्यावर हक्क गाजवाल. मग त्यावेळेस सरकार म्हणाल की हे मंदिर सरकारच्या ताब्यात द्या. त्याच्या अगोदर का नाही? त्याच्या अगोदर सरकारने इथं लक्ष दिलं कधी तर हेच दगडं, पडलेले दगडं, हेच जुने जे अवशेष आहे, ह्याच मंदिराचा घुमट, याचाच कळस, याच कळसाचा पाया आपल्याला कुठेतरी रचता येईल आणि हे मंदिर पुन्हा उभं राहील आणि भक्तांसाठी खंडोबा रायाचं दर्शन हे व्यवस्थितरित्या या ठिकाणी होईल. येणारा रस्ता जर बघितला तर हा पांदीचा रस्ता, या रस्त्यावरती रस्त्याचं काम झालं पाहिजे आणि इथं येणाऱ्या प्रत्येक माणसाला या मंदिरात खंडोबा रायाचं दर्शन झालं पाहिजे, एवढीच विनंती असेल. धन्यवाद.